जय हरी माऊली. नमस्कार. आपल्या पवित्र उत्सव या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील असेच भजने, गीते, गवळणी, अभंग, गाणे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट कळवायला मात्र विसरू नका.
रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, ग बाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, ग बाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणराया बसले अंगोळीला, गंगेच जल तुझ्यासाठी मोरया. गणपती गणराया बसले अंगोळीला, गंगेच जल तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, गबाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणराया बसले पूजनाला, अबीर गुलाल तुझ्यासाठी मोरया. गणपती गणराया बसले पूजनाला, अबीर गुलाल तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, गबाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणराया बसले भजनाला, टाळ मृदंग तुझ्यासाठी मोरया. गणपती गणराया बसले भजनाला, टाळ मृदंग तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, गबाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा.
गणपती गणराया बसले भोजनाला, लाडू मोदक तुझ्यासाठी मोरया. गणपती गणराया बसले भोजनाला, लाडू मोदक तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, गबाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्तिभावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्तिभावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्तिभावाचा. धन्यवाद.